SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWSकरिता मी गजाला सय्यद. सामाजिक कार्यकर्ते युनूस पठाण यांचा थेरगाव हॉस्पिटलमध्ये एका व्यक्तीशी वाद झाला. या वादातून त्यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. या विरोधात त्यांनी पोलिसात तक्रार केली आहे. काय आहे प्रकरण, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात.
नमस्कार, माझं नाव युनूस पठाण. अ, कोविड योद्धा म्हणून माझी अशी ओळख आहे. रुग्णसेवाची मी कामं करतो. अ, थेरगाव हॉस्पिटलमध्ये गेल्या एक आठवड्या अगोदर गेल्या शनिवारी माझे अ, सख्खे काका आणि सासरे बी असे I C यूमध्ये ॲडमिट आहे. त्यावेळी मी त्यांची विचारपूस करण्यासाठी आतमध्ये डॉक्टरांना, वॉचमॅनला भेटून ते वॉचमॅनची परमिशन घेऊन देखील मी अ, डॉक्टरांना भेटण्यासाठी गेलतो. भेटल्यानंतर मी डॉक्टरशी चर्चा करत होतो, सर हे पेशंटचं असं असं झालेलं आहे, त्याच्याबद्दल ते काय करावं लागेल आपल्याला, पेशंट आपलं आणखी कोम्यामध्येच आहे का, डोळे वगैरे बंद केलेले नाही आहे. तर तिथला वॉर्डबॉय म्हणून आहे, तर त्यांनी वागणूक म्हणजे माझ्या संग अशा पद्धतीने वागणूक केली का त्यांनी अशा पद्धतीने बोललं पाहिजे होतं, नातेवाईक तुम्ही बाहेर चला. तर मला त्यांनी असं सांगितलं का हे चल लीक बाहेर. तरी देखील मी शांत बसून अ, मी बाहेर आलो आणि त्याला मी फक्त एवढं सांगितलं की अरे बाबा भाषा व्यवस्थित वापर. बाहेर आल्यानंतर मी बाहेर येऊन बसलो. बसल्यानंतरून त्या व्यक्तीने मला परत आवाज दिला आणि देखील मला असं सांगितलं का शेखचे नातेवाईक कोण आहे, त्यांनी मला आवाज दिला. आवाज दिल्यानंतर मी त्या ठिकाणी पोहोचलो आणि पोहोचल्यानंतर त्याला विचारलं का बाबा शेखच्या नातेवाईकाला तू बोलवलं आहे तर मी इथं आलो आहे, बोल काय आहे ते. तर ते त्याची उर्मट भाषा होती, ए तुला मी बोलवलं नाही आहे, मी शेखच्या नातेवाईकाला बोलवलं. तर देखील मी त्याला प्रेमाने सांगतो, अरे पेशंट माझा आहे, ते माझे काका आहेत, तर बोल कशासाठी, काय डॉक्टरांनी बोलवलं आहे का. तरी त्याची भाषा अशी उलटी होती, तरी देखील मी त्याला प्रेमाने सांगितलं. मग त्यांनी मला असं सांगितलं का पेशंटचं अंग पुसायचं आहे. तर मी त्या टायमाला त्याला सांगितलं का मग तू असं सांग ना पेशंटचं अंग अंग पुसायचं आहे. तर मला ॲक्च्युली माझा पेशंट ॲडमिट असल्यामुळे माझे सासू म्हणा, मेहुणा म्हणा, यांची परिस्थिती खूप गरीब गरीब कुटुंबातले आहेत हे लोकं. आणि सध्याला हे लोकं आता माझ्याकडे थेरगाव या ठिकाणी आता सध्याला हे पेशंट असल्यामुळं ते इथं राहतात. तर त्याच्यासाठी मला जरा मित्रांकडनं मी थोडे पैशाची मदत मागण्यासाठी मला कॉलिंग वगैरे येत होते. तर त्याच्यामुळं अंग पुन अंग पुसण्यासाठी मी म्हणलं ठीक आहे, मग अंग पुसायचं आहे तर मी माझ्या मेहुण्याला पाठवतो. तर त्यांनी माझ्या संग उर्मट भाषा केली का तू अंग पुसायचं आहे तर तू लय बोलतो, तू चल ना. म्हणजे मला एक सांगा का अंग पुसायचं आहे, माझ्या कुटुंबातला कुठला व्यक्ती येऊन अंग पुसावा त्यांनी मला सांगावा का? ते आमचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे, आम्हाला कुठला माणूस पाठवून आमच्या पेशंटचा अंग पुसावा. तर त्याच्यानंतरून माझ्या मेहुण्याला मी आतमध्ये पाठवलं, तर त्यांनी माझ्या संग शिवीगाळ केली आणि मला त्यांनी अशी धमकी दिली का तू बाहेर चल, मी तुला दाखवतो. मी त्याला म्हणलं अरे मी बी इथलाच आहे, मी सामाजिक कार्यकर्ता आहे, मी रुग्णसेवाचे बी काम करतो.
तर त्यांनी मला धमकी दिली, जा तुला काय करायचं कर, कुणाला फोन लावायचा लाव, तुला बघतो मी. मग त्याच्यानुसार मी इथल्या थेरगावच्या डीन सरांना फोन लावला होता, देखील ते काय सुट्टीवर असल्यामुळे त्यांनी काय फोन उचलला नाही. मग I C यूचे जे इन्चार्ज आहे त्यांना बी फोन केला, त्यांनी बी काय सुट्टीवर होते का काय कल्पना नाही आहे, त्यांनी देखील फोन उचलला नाही आहे. मग हॉस्पिटलच्या त्यांच्या माध्यमातून जे अधिकारी आहेत त्यांना मी देखील फोन केला. मग त्यांनी असं मला सांगितलं की तुम्ही एक पत्र द्या मला, तर मी त्यांना पत्र दिलं आहे. पत्र दिल्यानंतरून मग धमकीचं मला त्यांनी असं केल्यामुळं माझ्या त्यावेळी माझी आई वगैरे सगळी होती. आईचं एकतर ॲक्च्युली ऑपरेशन झालेलं आहे, तर ते आईमुळे बी त्या प्रकरणामध्ये बराच आम्हाला मानसिक त्रास झाला. त्याच्यानंतर मग मी आपल्या वाकड पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या नावाने एन सी नोंद केली आणि शनिवार रविवार असल्यामुळं पालिकेला सुट्टी होती आणि क्रिसमसची ब परत सोमवारी सुट्टी असल्यामुळं मग मी मंगळवारी आपल्या आयुक्त साहेबाकडे गेलो, त्यांना लेखी तक्रार का मागणी केली का या अशा ज्या उर्मट कार्यकर्त्यांसंग जर अशा गोष्टी घडत असेल तर सामान्य माणसासंग काय घडत असेल, तर त्यांना प पत्र दिलं. तर वैद्यकीय अधिकारी गोफणे सर आहे त्यांना देखील पत्र दिलं, वायसीएमचे डीन आहे त्यांना देखील पत्र दिलं, पोलीस कमिशनरला देखील पत्र दिलं, आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा, आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री, गृह खात्याला देखील मी पत्र पाठवलं आहे आणि आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना देखील पत्र पाठवलं आहे. पण येणाऱ्या या दोन तीन दिवसामध्ये जर यांनी कारवाई नाही केली तर मी त्याच्यामध्ये माझा आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. आणि वारंवार काय आहे, ह्यांना प्रशासन लागू असल्यामुळं ह्यांना ह्यांच्यावर कोणाची धाक राहिलेली नाही आहे. आणि याच्यामुळं काय होतं, माझ्यासारखे जर कार्यकर्त्यांसंग जर अशा घटना घडत असतील, कोविडच्या काळात मी दोनशेहून अधिक बॉड्या उचललेल्या आहे, रुग्णसेवा हे माझी कामं आहेत, मी कंटिन्यू लोकांना बिना विनाशुल्क मी लोकांना मदत करत असतो. आणि जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना जर अशा पद्धतीने वागणूक होत असेल तर हे गोरगरिबांसंग काय करणार. आणि इथल्या जे हॉस्पिटलचे जे अधिकारी असतील किंवा पालिकेतले अधिकारी असतील ते देखील त्यांना त्या कर्मचारीला पाठीशी घालतात. तर मी आरोग्यमंत्रीपर्यंत हे निरोप पोच पोचवतो का ह्या सामाजिक कार्यकर्त्याला त्यांनी न्याय द्यावा आणि अशी घटना कुठल्याही व्यक्तीसंग घडू नये याची त्याची त्यांनी प्रशासनाने काळजी घ्यावा.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.